रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ऐतिहासिक क्रांतीभूमी चौदार तळ्यातील पाण्याला आलेलं शेवाळ आणि दुर्गंधीने होणारी पवित्र स्थळाची विटंबना त्वरित थांबवा अन्यथा तीव्र जनआंदोलन छेडू संभाजी ब्रिगेडचा आक्रमक इशारा चौदार तळे जलशुद्धीकरण आणि सुशोभीकरण न केल्यास तीव्र आंदोलन छेडू संभाजी ब्रिगेडचा इशारा भारतरत्न विश्ववंदनीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी सामाजिक समतेचा हुंकार देत महाडच्या चौदार तळ्यावर पाण्यासाठी ऐतिहासिक सत्याग्रह केला डॉक्टर बाबासाहेबांनी यावेळी गगनभेदी ललकारी देत हा संगर केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे अशी भीमगर्जना केली या सत्याग्रहाने लाखो कोटी जणांना पिण्याच्या पाण्याचा अधिकार मिळाला परंतु अशा अत्यंत प्रेरणादायी ऐतिहासिक पवित्र चौदार तळ्यातील पाण्याला शेवाळाचं आणि दुर्गंधीचं स्वरूप आलेलं असताना इथल्या प्रशासनाचं राजकीय नेत्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आणि वैचारिक उदासीनता असल्याचं दिसून येत आहे इतकंच नव्हे तर इथल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा यावर देखील रंगकाम करणं गरजेचं दिसतंय ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष महामानवाची विटंबना होत असल्याचा संताप संभाजी ब्रिगेडचे रायगड जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव अलका हरिश्चंद्र सुर्वे यांनी व्यक्त केला आहे यासंदर्भात संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी रायगड आणि प्रांताधिकारी तहसीलदार पोलीस प्रशासन आणि तालुका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून यावर जलद उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे चौदार तळ्याच्या सत्याग्रहाची आठवण म्हणून असंख्य इतिहासप्रेमी भीम अनुयायी आणि पर्यटक या तळ्याला मोठ्या आत्मीयतेने लाखोंच्या संख्येने दरवर्षी भेट देत असतात या प्रकरणी जलद कार्यवाही न केल्यास मोठं आंदोलन उभारू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव सुर्वे यांनी दिलाय जय शिवराज जय हिंद मी रायगड जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे माझ्यासोबत तुमच्या महाडचे तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष महेश मेहता महा उपशहराध्यक्ष संतोष रखते आमच्या जिल्हा संघटिका अशंतदाई सावंत आणि त्यांच्या सर्व बरोबर आलेल्या आमच्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आज येण्याचं जे मुख्य कारण ते असं आहे की आपल्या सर्वांचा आत्मीयतेचा अनिजवळ्याचा प्रश्न असा तो चौदा तळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतीय राज्यकट शिल्पदा यांनी या ठिकाणी या चौदा तळ्याचा सत्याग्रह करून येथील बिनदलित उस्पूशांना जाती व्यवस्था पलीकडची संकल्पना राबवून या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह करून येथील सर्व समाजबांधवांना समाजातील सर्व दुर्बल घटकांना पाण्याचा वापर करण्याचे स्वतंत्र अबधित केलं चौधर तळे सत्याग्रह याला समता दिन सुद्धा संबोधले जाते अशा या चौदर तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या रांजणीमध्ये येऊन प्राशन्न करून या चौदा तळ्याचं सत्याग्रह केला होता आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओझळीमधील पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता नव्हता हो सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता आणि जर आपण चौदा तळेकडे जर पाहिलं तर चौदा तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपल्याला निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चौदाऱ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या च तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे शहवालीचं साम्राज्य आलं तरी या चौदा तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावं ह्या सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळू निश्चितपणे या लढ्याला यश प्राप्ती करून हा बाबासाहेबांनी दिलेला हा अमोल्याचा ठेवा आणि ज्या ठेवाच्या माध्यमातून या भूमीला क्रांतीभूमी असं नामोल्लेख झाला क्रांतीभूमी असं सुवर्णक्षरात या भूमीची नोंद झाली त्या भूमीचं पावित्र्य आठण्यासाठी समस्त आम्ही सर्व सर्वसंभाजी ब्रिगेड त्यासाठीच आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी यांना नगरपरिषदच्या अंतर्गत येणारी ही महाड शहर आणि चौदा तळे यांना आम्ही या निवेदनातून सूचित केलं आहे की आपण गांभीर्याने दखल आपण योग्य ती पावले उचलून हे ची पूर्णपणे टाक अशी अशी करून या ठिकाणी हे पाणी पिण्यायोग्य होण्यासाठी कायम सुरू होस अशी पावले उचलावी अन्यथा संभाजी ब्रिगेड यापुढे या कार्यासाठी तीव्र स्वरूपाचे आम्हाला उपेक्षण स्वीकारून तरी देखील जुसार प्रशासनाने गंभीर दखल नाही घेतली तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावरची तीव्र अशी लढाई या ठिकाणी करू अशी विनंतीवाद सूचना करत आहोत